नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को 10 में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
सिल्लोड तालुक्यातील अंधारी येथे श्री श्री 1008 महामंडलेश्वर परमानंद गिरीजी महाराज अवतरण दिन व नृसिंह जयंतीनिमित्त भव्य दिव्य जपानुष्ठान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. शनिवारी दिनांक 10/5/2025 श्री 1008 स्वामी महामंडलेश्वर परमानंद गिरीजी महाराज यांचा अवतरण दिनानिमित्त सकाळी 9 ते 12 संपूर्ण गावातून विशाल मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीनंतर प्रवचन व महाप्रसादाचे वाटप करण्यात आली. गावातील प्रत्येक भाविक भक्तांनी, महिलांनी आपल्या घरासमोर सोहळ्याच्या सांगतेस रांगोळी टाकून परिसरातील भावी भक्तांनी मोठ्या प्रमाणात महाराज यांचे घरोघरी पूजन आशीर्वाद घेतला. रविवारी दिनांक 11ला राजीव नगर अंधारी येथे भव्य जपानुष्ठान सोहळ्याची सांगता रविवारी झाली. प्रतिनिधी संदीप शहाणे, छत्रपती संभाजीनगर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.